गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायांची माहिती काढून परिणामकारक कारवाई करून अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्याच्या उद्देशाने जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना सूचना दिल्या आहेत. पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील अवैध व्यवसायाची माहिती काढून परिणामकारक अशी कारवाई करून अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्याचे चालू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना माहिती मिळाली की भजने गल्ली, पेठवडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे रमेश गगन बावले यांच्या मालकीच्या बंदिस्त इमारतीमध्ये पत्त्याच्या पानाचा जुगार खेळ चालू आहे. अशी माहिती मिळताच सदर माहितीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री SM Masugade, police अंमलदार संजय देसाई, संजय पडवळ यांच्या पथकाने भजनी गल्ली, पेठवडगाव येथे बलराम कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ नावाने बंदिस्त खोलीत पत्त्याच्या पानाचा चालू असलेला जुगार खेळावर दिनांक 15 ऑगस्ट रोजी छापा टाकून एकूण 54 आरोपींना पकडले आहे. सदर छापा कारवाईत 2,26,710 रुपये रोख रक्कम, 39 मोबाईल हँडसेट व इतर जुगार गुन्ह्याचा माल असा एकूण 5,20,210 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर ठिकाणी पकडलेले 54 आरोपी तसेच क्लबचे अध्यक्ष व घरमालक असे एकूण 56 लोकांविरुद्ध पेठवडगाव पोलीस ठाणे येथे महाराष्ट्र जुगार कायद्यान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पेठवडगाव पोलीस करीत आहेत. सदरची कामगिरी मान्य पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री S Masugade, police अंमलदार संजय देसाई, संजय पडवळ, बालाजी पाटील, सतीश जंगम, महेश हंबी, अशोक पवार, महेश खोत, महेंद्र कोरवी, प्रदीप पाटील, संतोष बर्गे, वैभव पाटील, विजय इंगळे यांनी केली आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.